गोंदिया जिल्ह्यासह शेजारच्या मध्य प्रदेश राज्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यास गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून 3,24,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. प्राप्त माहितीनुसार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी दवणीवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या धापेवाडा येथे ओमचंद रामचंद गौतम वयवर्ष 59 हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेले असता दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दाराचं कुलूप तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेले 3,24,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याचं उघडकीस आलं होतं. या प्रकरणी ओमचंद गौतम यांच्या तक्रारीवरून दवणीवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. दरम्यान गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडे सोपवण्यात आला. तपासादरम्यान आरोपी कुंदन उत्तम बनोठे वयवर्ष 27 राहणार बगदरा जिल्हा बालाघाट यानं चोरी केल्याचं समजलं. सदर आरोपीची माहिती घेतली असता तो मध्य प्रदेश राज्यातील नवेगाव पोलिसांच्या ताब्यात होता. त्यानंतर प्रोड्यूस वॉरंटची प्रक्रिया करून दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला प्रोड्यूस वॉरंटची प्रक्रिया करून 7 नोव्हेंबर 2025 रोजी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यानं सदर चोरी केल्याचं कबूल केलं. यावेळी पथकानं त्याच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दवणीवाडा पोलीस करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस हवालदार रियाज शेख, प्रकाश गायधने, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, चालक पोलीस शिपाई राम खंदारे, त्याचबरोबर दवणीवाडाच्या पोलीस निरीक्षक वैशाली ढाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय कुमार टेकाम, पोलीस हवालदार मिल्कीराम पटले, धनेश्वर पिपरेवार टेंभेकर यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.